तर नमस्कार मंडळी तर नमस्कार मंडळी, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे.
ते
आज आपण चाललो आहे रत्नागिरीला <clears throat> नाणीजला गुरुपौर्णिमेच्या वारीसाठी. आणि ॲक्च्युली आमचं अनप्लॅन्डच होतं, थोडं खालीवर होतं, त्यामुळे गाडी बिडी काहीच नाही, म्हणजे नाही बसची तिकीट आहे नाही ट्रेनची तिकीट. ट्रेनची तिकीट भेटलेली पण ती ट्रेन नऊची ट्रेन होती आणि तिचं रिशेड्यूल झालं, ती कॅन्सल झाली आणि तिचा डायरेक्ट रात्री दोन वाजता लागले, त्यामुळे त्या ट्रेनने जाणं पॉसिबल नव्हतं. तर आम्ही आता डायरेक्ट बसने जायचं की ट्रेनने जायचं का कोकण कन्याने जायचं का तुतारीने जायचं, ह्या सगळ्या सगळ्या परसेप्शननंतर आम्ही आता फायनली पनवेलला आलो आणि पनवेलवरून जी ट्रेन मिळेल म्हणजे जसं मिळेल त्या परिस्थितीत जायचं ठरवलेलं आहे. आमचा अजून एक माणूस आमचा अजून आला नाही, निर्लज्ज माणूस, म्हणजे अक्षरशः त्याच्यामुळे हा सगळा घोळ घातलेला आहे. त्याच्यामुळे पूर्ण ब्लेम त्याला करता येणार नाही, पण थोडाफार तरी त्याचा त्याच्यात हातभार आहे. तर त्याची वाट बघतोय, खारीचा वाटा, हो खारीचा वाटा त्याचा आहे, तर आम्ही वाट बघतोय त्याची.
खारीचा वाटा.
ॲक्च्युली गुरुपौर्णिमेची वारी कधी अशी होत नाही आमची. आम्ही प्रॉपर आपलं सांताक्रूजवरून गाडी असते किंवा म्हणजे गाडी असते, सांताक्रूजवरून गाडी असते आणि त्या गाडीने आपण नेहमी जातो. पण ह्यावेळी थोडं अर्धे अर्धे डिवाईड करून गेलेत, त्यामुळे जाता आलं नाही, म्हणजे प्लॅनिंग झालं नाही गाडीचं. माझं पण थोडं खालीवर होतं, पण ठीक आहे, आता बघूया स्वामींची इच्छा, आपली तर इच्छा आहे, आता स्वामी कसं नेतील ते त्यांच्यावर. तर मी आणि आपला नवीन ओळख करून देतो रम्यादा, आपला रम्यादा आणि मी इकडे थांबलो आहे पनवेलला आणि आता बघूया की कसं काय जायचं किंवा काय. तर ब्लॉग कंटिन्यू करतो, बघूया कोणती ट्रेन पकडेन आणि खूप कसं जाईन, हे ट्रॅव्हल कसं करेन मी ते तुम्हाला दाखवतो. भावांची जाम उदास झालेली, कारण की पोलिसांचं काय रुटीन मला वाटतं I think round चाललं आहे आणि त्यांनी जस्ट फक्त एक चेकिंग केलेलं. तोंड बघा, तोंड बघा भाई त्यांची. <laughs> पण मुंबई पोलिसांना फुल इज्जत त्यांच्या कार्याला आणि त्यांच्या जे काही ते त्यांचं असतं सगळ्या गोष्टी, त्यांचं काम आहे म्हणा, त्यांचं कर्तव्य आहे म्हणा, फुल रिस्पेक्ट आहे.
बघितलं बघितलं वाटतं.
तुला लाज वाटली पाहिजे, लाज.
अरे आता काय मी ट्रेन चालवला बसू काय तिथे?
अकरा अकरा वाजले भाई, अकरा.
अरे आता मी ट्रेन चालवला थोडीच बसणार, तो तो आणणार.
हो, तू नक्की गेलास कुठे मला सांग, नक्की गेला
हा, अरे कुर्ल्याला गेलो, विचारलं ते भैया आहे क्या फोर व्हीलर आहे का जाय, तो बोलतो नाईटला नाही काढू शकत.
फोर व्हीलर आपल्या तिघांसाठी?
अरे मग आता इथे काय आहे, आता कुठे दुसरीकडे जायचं. पहिले दुरंत पण बुकिंग दुरंत चार वाजता आहे.
चल, फायनली प्रणय आलेला आणि आम्ही निघालोय. ट्रेनची तिकीट पण काढली, आता बघूया कोणत्या ट्रेनने. तर मंडळी आम्ही आता थोडं खायला चाललोय, काहीतरी बघूया भेटतंय काय खायला. गाडी थोडीशी लेट आहे, पंधरा वीस मिनिटं अजून, अर्धा तास. बघूया काय टायमिंग आहे गाडीचा. प्रणय साहेब आला तर ते स्पॉन्सर करणार आम्हाला अख्खा आमचा अख्खा खाणं पिणं सगळं.
किडण्या विका माझ्या किडण्या, एक किडनी इकडे विका, तिकडे गेल्यावर दुसरी किडनी विक.
कोण नाही विचारणार या किंडीला. तर बघा काय खायला मिळतंय का आधी.
चांगली आहे, काय केलंय आता. वनेश साहेब आमचे आहेत, मग काय टेन्शन नाही आम्हाला.
खा लवकर, गाडी आली आहे बाईला. प्रणय हात दाखव बघ, थांबते काय. तर म्हणजे ट्रेन आली, आता निघायचं आहे. बघूया ट्रेनमध्ये बसायला मिळतंय की नाही. स्वामींची कृपा, भेटेल नक्कीच. निघालो तर बसायला भेटणार. हो, तर मंडळी ट्रेन पकडले. अवस्था बघू शकता तुम्ही, पुढे इथे दोन पाय आहेत, मागे दोन पाय आहेत आणि आपल्या भावांना बसायला मिळालंय. हे दोघं जण विसरले की मी पण यांच्यावर होतो असं, दोघं पण विसरले. त्यामुळे मला मी तिकडे असं उभा राहिलो, म्हटलं चला उभा राहायला जागा मिळाली आणि या लोकांना बसायला जागा मिळाली. प्रवास बहुतेक हा असा उभाच होईल ना. हे उतरतील, उतराल ना एक तासाभरात उतरा भाई, एकांतरी द्या मला बसायला. कोण आहे तुम्ही, लक्षात ठेव. बघा प्रवास कसा होतोय. सकाळी कितीचा टायमिंग आहे माहीत नाही, ट्रेन ऑलरेडी थोडाफार लेट आहे. आणि हिचं काय टायमिंग आहे don't know, बघूया, बघावं लागेल किती वाजता उतरणार.
अरे आडवी
म्हणजे आम्ही आता वरती बसलोय, म्हणजे मी बसलोय, आधी रमायदा आणि प्रणय बसलेला. तर आता मला रमायदाने एका तासाने, एक एक तासाने असं प्रत्येकजण उठणार आहे. तर आता मला दोन तास तरी ॲटलिस्ट बसायला मिळेल, कारण की नेक्स्ट प्रणय उतरेल, मग रमायदा बसेल.
पण खालची स्व इच्छा पाहिजे उठायची तर आपण बोलू नसेल तर भाई मी वॉलपेपर लावीन त्याला मोबाईलवरती, तो लॉंग टर्म उभा राहिला तर उतरीन मी.
नाही, उतरावं लागेल तुला पण, शाना पण.
मग खालची इच्छा पाहिजे ना, तर नको नको बोलतो तर आपण
तुझी इच्छा आहे ना? हा आहे, त्याची इच्छा आहे, त्याची इच्छा आहे बसायची तर तो बसणार.
ठीक. आगरे खाती आम्ही गाठ घेऊ.
तर आता वन बाय वन बसू.
आणि प्रवास एकदम थोडा डेंजर होतोय, म्हणजे काय बोलतात ते, गर्दी बघाल तर एकदम एक्स्ट्रीम लेवल आहे. मी तुम्हाला गर्दी दाखवतो एक मिनिट. ही बघा गर्दी तुम्ही बघू शकता एकदम. भाई लोक सगळे आपले वरती बसले. एक भाई एक भाई आपला मा खालती आहे. भावानो बघा काय कंडिशन आहे बघा.
काय बघू नको.
स्लीपर कोच याची याची मान पण दिसत नाही. विंडो चालले बघा. ओ सलमान खान, हो सलमान खान चालले. एस्केलेटर पण बंद आहे भाई, काय विषय. पोचलो आम्ही आता रत्नागिरीला. बघूया आता ह्याच्या पुढे काय गाडी कसं काय मिळते. पाऊस भरपूर आहे. तर नमस्कार मंडळी, आम्ही पोचलोय फायनली. गाडी बिडीमध्ये रिक्षाने आलो ॲक्च्युली स्टेशनवरून, त्यामुळे शूट करता आलं ना. पाऊस खूप तुफान पाऊस आहे, तुफान एकदम. म्हणजे इकडे दिसतंय की नाही माहिती आहे बघा, बॅक साईडला तुम्हाला दिसत असेल, या साईडला फुल तुफान पाऊस आहे. दर दरवेळी वारीला असतो असा पाऊस, फक्त पूजा करताना थोडासा कमी होतो, नाहीतर पाऊस एकदम एक्स्ट्रीम लेवलचा असतो. आता थोडंसं आंघोळ बिंघोळ केले. एक गुरव आजी म्हणून, आजी आता नाही आहेत पण त्यांचं घर आहे, तर त्यांच्याकडे आम्ही नेहमी आलो की तिथेच आंघोळ करतो आणि तिथेच चहा चहा पाणी होतो आपला. बाकी नंतर आपलं मठावरती महाप्रसाद ह्या सगळ्या गोष्टी असतातच. तर आता आपण आम्ही आंघोळ बिंघोळ केले, फ्रेश झालोय, आता चहा घेतोय. चहा घेऊन झालो की मग आपण आपल्या नवीन मठाकडे जी काही सेवा असेल आता बघूया कसं काय आहे प्लॅनिंग. नाहीतर मग आपलं पूजा करायची आणि नंतर संध्याकाळी प्रवचन ऐकून रिटर्न निघायचं. आता जास्त शूट करता येईल की नाही माहीत नाही, मी प्रयत्न करेन पाऊस नसेल तेव्हा शूट करण्याचा, पण मुश्किल आहे. बघूया अशा पावसात काय करणार शूट. तर भेटूया, ब्लॉग कंटिन्यू करूया. वारी दाखवेल मी तुम्हाला जेवढी दाखवता येईल तेवढी. तर बघूया.
जीवन को आधारा. नरेंद्र स्वामी चरण जो आवे, बोध उजाला सोही.
पुरास्ताते विसाई वाईसे मत सुरुचो बेन.
अनंतविभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नाणीजधाम निवासी पीठाधीश्वर श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज की
जय
श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज की
जय.
श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज की. संत हा नरेंद्र नाही जसा, संत माझा देव, संत माझा सखा, संत हा नरेंद्र नाही जसा. कुणी एक येती दुखाले पीडित, स्वामी आशीर्वादे सुखे होती जसा.
काय बोलतो वृषाली, चहा कशी आहे? एक नंबर आहे ना? हे बघ, हे दोघं जण हे दोघं जण एवढे उपाशी आहेत ना की काहीच खाल्लं नाही.
खादाड.
हा हा, तू खा, तू खा.
स्वतंत्र विशिष्टाद्वैत सिद्धांत परिपालकाचार्य भक्तहृदयनिवासरूपः भक्तोद्धारक भक्ताभीष्ट फलप्रदायकः धर्मोद्धारकः जगद्रक्षा पालनरक्षः सार्वभौम जगन्मान्यः संत शिरोमणि शेगावनिवासी गजानन महाराज यतिवर्यः श्री सद्गुरु काडसिद्धेश्वरस्य विशेष कृपापात्र गुरुवर्यः साक्षात आत्म जगद्गुरु रामानंद स्वरूपः अनंत श्री विभूषितवान जगद्गुरु रामानंदाचार्यः श्री स्वामी नरेंद्राचार्य गुरुवर्यः. विजय जय राम, विजय जय राम, विजय जय राम. आपण सर्वांनी मनो.
तर मंडळी, आम्ही रिटर्न आलो आता. जास्त ॲक्च्युली शूट करता आलं नाही, खूप पाऊस होता आणि नाणीजला शूट करायला वरती मठावरती फोटो किंवा व्हिडिओज काढायला देत नाही, त्यामुळे जास्त शूट करता आलं नाही. थोडंफार काही आरती बिरतीच्या टायमाचे जे मी क्लिप्स टाकले तेच आहेत. आणि नंतर आमची ट्रेन बिन पकडायला पण खूप घाई होती, त्यामुळे तेव्हा पण काही शूट करता आलं नाही. सिटिंग बसायला पण कसं मुश्किलने मिळालं. तर ब्लॉगचा एंड हा मुंबईमध्ये येऊन करावा लागतोय. रम्यादा गेला वाशीला उतरून, मी आणि प्रणय आहे. तर शेवटचं बाय सगळ्यांना. असेच ब्लॉग येत जातील, तुम्ही बघत जा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.